लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
आगळ्या वेगळ्या पद्धतीने मातृपूजन करून अमोल भाऊ शेळके यांचा वाढदिवस साजरा. भारतीय जनता पार्टीच्या वाहतूक मोर्चाचे जिल्हाध्यक्ष श्री अमोल भाऊ शेळके यांचा वाढदिवस यंदा सामाजिक आणि संस्कारमय उपक्रमाने साजरा करण्यात आला. माऊली लॉन्स येथे आयोजित कार्यक्रमात मातृपूजन करून वाढदिवसाचा शुभारंभ झाला. मातृदेवीच्या आशीर्वादाने साजऱ्या झालेल्या या आगळ्या वेगळ्या वाढदिवस सोहळ्याचे उपस्थितांनी कौतुक केलं. कार्यक्रमाला भाजपा प्रदेश प्रवक्ते श्री लक्ष्मण सावजी, सुधाकर बडगुजर, प्रतिभा पवार, सुवर्णा मटाले, दिलीप दातीर, दीपक दातीर तसेच विविध हितचिंतक व मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. मातृपूजनानंतर सर्वच मान्यवरांनी अमोल भाऊ शेळके यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात उपस्थित सर्वांनी आयोजित जेवणाचा आस्वाद घेतला आणि वातावरणात उत्साहाचे व सौहार्दाचे वातावरण अनुभवायस मिळालं. समाजातील मातृपूजनासारख्या मूल्याधिष्ठित उपक्रमातून वाढदिवस साजरा करण्याची ही पद्धत उपस्थितांनी प्रशंसनीय ठरवली.
आपल्या सगळ्यांचे सहकारी ज्येष्ठ मित्र, भारतीय जनता पार्टीच्या वाहतूक आघाडीचे जिल्ह्याचे अध्यक्ष श्री अमोल शेळके यांनी अत्यंत वेगळ्या पद्धतीनं त्यांचा आजचा वाढदिवस साजरा केला. आपल्या जवळचे जे सगळे मित्र आहेत त्या मित्रांना त्यांनी सांगितलं की आपण उद्या वाढदिवसाच्या निमित्तानं मातृपूजन करू आणि सगळ्यांच्या मातोश्रींना या ठिकाणी निमंत्रित केलं आणि त्यांची त्यांच्या मुलांनी यथासांग अशी पाद्यपूजा केली. आज आपण सगळ्या ज्या व्यवहारामध्ये, व्यापारामध्ये, शिक्षणामध्ये, व्यवसायामध्ये जेव्हा असतो तेव्हा आपल्या कुटुंब संस्था जी बळकट होत असते किंवा आपल्यावर जे संस्कार असतात ते आपल्या आईचे असतात. आईच्या ऋणातून आपण कधीच मुक्त होत नाही. परंतु आता जे समाजाचं सगळं वातावरण ज्या पद्धतीनं विस्कळीत होत चाललं आहे त्याच्यामध्ये आपले कौटुंबिक नातेसंबंध पुन्हा सगळे सुदृढ करायचे असतील तर आपल्याला पुन्हा एकदा बारकाईनं कुटुंबात लक्ष घालावं लागेल आणि त्यामुळे आपल्या मातृऋणातून आपण मुक्त होत नाही कधीच, हे दाखवण्यासाठी म्हणून आज जे मातृपूजन सोहळा त्यांनी वाढदिवसानिमित्तानं आयोजित केला. त्याबद्दल त्यांनी एक सामाजिक चांगला उपक्रम समोर आखून आपल्या सगळ्यांच्या समोर एक आदर्श असा निर्माण केलेला आहे. सन्मान करणं आपण सगळ्यांनी पदोपदी पावलोपावली करण्याची गरज आहे आणि त्याची सुरुवात म्हणून त्यांनी त्यांच्या आज वाढदिवसापासून या ठिकाणी केलेली आहे. सगळ्या मित्रांना आवाहन केलं आणि एक चांगला संस्कारित सोहळा, एक डोळ्यात अंजन घालणारा, कौटुंबिक व्यवस्थेला अधिक पुरस्कार करणारा एक चांगल्या सोहळ्याचं या ठिकाणी त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं आयोजन केलं. त्यांनी आजपासून जो काही संकल्प केला असेल वाढदिवसापासून, तो संकल्प सिद्धीला जावा यासाठी मी त्यांचं मनपूर्वक अभिचिंतन करतो आणि एका चांगल्या सोहळ्याचं आयोजन त्यांनी आणि त्यांच्या मित्रांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं केलं, त्याबद्दल त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देऊन त्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी माझा जन्मदिन मोठ्या स्वरूपात चांगला झाला, पण कार्यक्रमाची रूपरेषा माझे मित्र सर्व यांनी एक संकल्पना माझ्यासमोर मांडली आणि आज आगळा वेगळा आम्ही आज माझा जन्मदिन साजरा केला. साजरा करत असताना माझ्या मातोश्री, माझ्या मित्रांच्या मातोश्री ह्या पूजनाकरता आम्ही सगळ्या मातोश्रींचे पूजन केले आणि हा वाढदिवस या पद्धतीने साजरा केला. या वाढदिवस साजरा करत असताना समाजातील सग सर्व समाजातील अशी पुढं प्रथा चालू राहील ही अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, Bhandari car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.